डॅम म्हटल्यानंतर आम्हा सिव्हिल इंजिनियर्समध्ये एक जुना जोक प्रचलित आहे. परीक्षेत व्हायवाच्या वेळेला परीक्षकांनी एका विद्यार्थ्याला विचारले, पूल आणि डॅम यात काय फरक आहे? त्या अजाण विद्यार्थ्यांनी इतकं छान मासलेबाईक उत्तर दिलं की त्यात काय, अहो एखादा पूल बांधायचा आणि खालनं तो बंद केला माती विटा दगड टाकून की झाला डॅम तयार. मग परीक्षकांनी तसाच निर्विकार चेहरा ठेवून त्याला विचारलं, मग डॅम केल्यानंतर पूल कसा करायचा? तर त्या विद्यार्थ्याने अतिशय निरागसपणे पुढचं ऍड केलं, हा डॅमच्या बाजूला दोन्ही बाजूला कठडा बांधायचा आणि त्यावरनं कार वगैरे जाऊ द्यायच्या की झाला पूल तयार, डॅमही झाला आणि पूलही झाला. अहो इतकं सोपं जर डॅम आणि पूल बांधणं असतं ना, तर जगातल्या सगळ्या सिव्हिल इंजिनियर्सनी जल्लोष केला असता. मुळात Hoover Dam हा का आपण विलक्षण म्हणतो, कारण त्यासाठी भयानक चॅलेंजेस होते. आता तुम्हाला गंमत सांगतो की Hoover Dam हा कोलोरॅडो नदीवर बांधलाय. ही कोलोरॅडो नदी प्रामुख्याने ॲरिझोना आणि नेवाडा या अमेरिकेतल्या दोन राज्यातून वाहते आणि तिची लांबी 2330 किलोमीटर एवढी आहे. आता नदी म्हटल्यानंतर ती वाहणारच, परंतु या नदीचं वैशिष्ट्य ही आहे की ही कोकणातल्या नद्यांसारखी आहे. वाहिली तर एकदम खूप सारी खूप पाणी घेऊन येणार, भयंकर पूर आणणार आणि वाटेत गावाच्या गावं उद्ध्वस्त करणार. आणि या नदीची लहर फिरली तर काय, हा कोरडी थंड राहणार, पाण्याचा मागमूसही नाही, फक्त पात्र तेवढं दिसेल. आणि एकदा काय झालं, 1903 साली या नदीत एवढा महाकाय पूर साचला की त्यामुळे पाणी 133 स्क्वेअर फूट, 133 स्क्वेअर किलोमीटर एवढ्या लांबीचा साल्टन लेककडे वळून तो साल्टन लेक तयार झाला. म्हणजे तुम्ही विचार करा की नदीचं पाणी जर अडवलं नाही तर किती घात होऊ शकतो. बरं, या पुरामध्ये थोडे थोडके नाही, कितीतरी लोक बेघर होतात, मालसामानाची नासधूस होते, जीव जातात. म्हणून 1922 साली ह्या धरणाची निर्मिती व्हावी असं रेक्लमेशन सर्व्हिसच्या ऑर्थर डेव्हिसला वाटलं. त्याप्रमाणे त्यांनी तजवीजही केली. आणि त्यांनी काय पाहिलं, आत्ताचा जो पूल आहे ना त्याच्या 32 किलोमीटर आधी एक Boulder Dam म्हणून योजना त्यांनी साकार केली कागदावर. हा Boulder Dam काय होता, तर दोन उत्तुंग कडा होत्या. आता कोलोरॅडो नदी वाहते तो भाग हा दोन्ही बाजूनी 900 फूट उंच कडा आहे आणि त्याच्यामध्ये 350 मीटर रुंद अशी ही नदी वाहते. तर या दोन कड्यांना इतक्या जवळजवळ असल्यामुळे सुरुंग लावून फोडायचं आणि त्यातले जे बोल्डर म्हणजे मोठमोठे दगड तयार होतील स्फोटामुळे, ते एकत्र रचल्यानंतर त्याच्यावरती मायनर डागडुजी करायची आणि डॅम झाला तयार. दिसायला फार सोपं दिसतं, परंतु अमेरिकन सरकारने या 1922च्या प्रपोजलवर काही वर्ष विचार केला आणि ही योजना खारिज केली. कारण सोपं होतं. अहो, या वेगवेगळ्या आकाराच्या बोल्डर्सना पाण्यासाठी वॉटरप्रूफ कसं करणार, त्यातनं पाणी वाहून जाणार नाही त्या गॅपमधनं, हे अशक्यप्राय होतं. शिवाय एकदा तुम्ही सुरुंग फोडून ती जी जागा आहे ती दगडांनी जर रचली तर ती जागा ठिसूळ असते, त्यामुळे पाण्याचा दाब ते सहन करू शकणार नाही. मग दुसरा प्रकार काय? पण यामुळे डेव्हिस खचला नाही. त्याने काही महिन्यांनी दुसरी एक योजना कागदावर मांडली आणि अमेरिकन सरकारकडे दिली. ही जी रचना आहे हीच आत्ता Hoover Dam म्हणून आपल्याला दिसते. काय होती ही रचना? तर आत्ता जिथे Hoover Dam आहे तिथे मोठमोठ्या कॉन्क्रीटच्या ग्रॅव्हिटी टाईपचा डॅम बांधायचा आणि पाण्याला अडवायचा. आता ग्रॅव्हिटी टाईपचा डॅम म्हणजे काय, तर इतकं भयंकर वजन असतं या डॅमचं की त्या वजनामुळेच पाणी रोखल्या जातं. मात्र हे वजन रोखण्यासाठी तुम्हाला जी भिंत करावी लागते ती कॉन्क्रीटची असते, ती मानव निर्मित असते आणि ती डोंगराच्या दोन कड्यांना घट्ट दाबून ठेवायची असते. हो, नाहीतर या कॉन्क्रीट आणि कडा याच्या मधल्या गॅपमधनं पाणी वाहून गेलं तर धरणाचं पर्पजच नष्ट होईल ना. आणि यासाठी जी अजस्त्र रक्कम राहणार त्यासाठी अमेरिकन सरकारची मंजुरी मागितली. 1922 साली अमेरिकन सरकारने ही मंजुरी तत्वतः दिली, पण एक अट घातली. अहो, तुम्हा आम्हाला कावेरी नदी आणि इतर नद्यांच्या बद्दल आपल्या देशातील वाद माहिती आहे. कर्नाटक आणि तामिळनाडू यांच्यात कावेरी नदी पाणी वाटपावरून नेहमीच भांडण होतं. अमेरिका सुद्धा काही अपवाद नाही. अमेरिकेत 50 राज्य आहेत, पण त्यातील ज्या राज्यांमधून ही नदी वाहते त्या 7 राज्यांना अमेरिकन सरकारने तंबी दिली की पहिले तुम्ही पाणी वाटपाचा करार आपापसातल्या सामंजस्याने करा आणि ते झाल्यानंतरच मग धरणाची कार्यवाही सुरू होईल.
आणि यासाठी पुढाकार कोणी घेतला? तेव्हाचे सेक्रेटरी ऑफ कॉमर्स हुवर, ज्यांच्या नावावरती नंतर हा डॅम झाला, त्या हुवर साहेबांनी 1922 साली सातही राज्यांच्या प्रतिनिधींना एकत्र बोलावलं आणि चर्चेला सुरुवात केली. चर्चेतून काहीही निष्पन्न झालं नाही, नुसती भांडाभांडी. कारण प्रत्येक राज्याला स्वतःचा स्वार्थ असतो, प्रत्येकाला जास्त पाणी पाहिजे आणि त्यामुळे कोणाला किती पाणी द्यावं यावर एकमत झालं नाही. हे एकमत झालं नाही त्यामुळे हुवर साहेबांनी तो नाद तात्पुरता सोडला. पण दरम्यान एक घटना घडली. अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाने त्याच्यानंतर एक निवाडा दिला की दोन राज्य जी एका नदीच्या वरच्या भागात होती त्यांनी त्यांना मागितलेल्यापेक्षा फारच कमी पाणी वाटपाची मंजुरी दिली आणि यामुळे ही सातही राज्य खडबडून जागी झाली की अरे, आपण जर आता सामंजस्य करार केला नाही तर आपल्या वाट्याला जे मिळणार आहे पाणी तेही मिळणार नाही. म्हणून मग या 7 पैकी 6 राज्यांनी त्या करारावर सही केली नोव्हेंबर 1922 मध्ये. आणि त्यानंतर मग अमेरिकन सरकारने 165 मिलियन डॉलर, विचार करा, 1922 सालचे 165 मिलियन डॉलर ही रक्कम तत्वतः मंजूर केली. आणि यात नुसता Hoover Dam नव्हता, त्याच्या खाली जाणारा इम्पिरियल डॅम, कारण ही नदी नंतर मेक्सिको देशात जाते, ते पाणी मेक्सिको देशात जायला नको म्हणून त्यावर ॲडिशनल एक इम्पिरियल डॅम बांधायची पण योजना सरकारने मंजूर केली. आणि ते पाणी जाणार कुठे? तर ऑल अमेरिकन कॅनॉल म्हणून इम्पिरियल डॅमच्या तिथून कॅलिफोर्निया राज्यात तो कॅनॉल जाणार आणि त्यामुळे कॅलिफोर्निया राज्य हे समृद्ध होणार. अहो, आपण जी कॅलिफोर्नियाची संत्री आणि इतर पीक जे एन्जॉय करतोय आज, आयात निर्यात सोपी झाली आणि तिथली सफरचंद, ऑरेंजेस किंवा बदाम किंवा आपण जे काही खातो ते सगळे या all American canal, imperial dam आणि सगळ्यात प्रथम हुवर डॅममुळे शक्य झालं. Hoover Dam नसता तर कॅलिफोर्नियाची समृद्धी झालीच नसती. तर हा प्रकार झाल्यानंतर आता पुढली स्टेज काय? दरम्यान 1923ला खूप विरोध झाला या धरणाला. कारण सोपं होतं की खाजगी वीज विकणारे जे लोक होते त्या कंपन्यांनी सरकारवर प्रेशर आणलं, त्याला लॉबी म्हणतात. कारण जर Hoover Dam झालं तर त्यातनं अफाट वीज मिळणार होती, त्यामुळे या कंपन्यांचा वीज पुरवण्याचा धंदा बसला असता, म्हणून त्यांनी तो विरोध केला. या विरोधाला कंटाळून डेव्हिस साहेबांनी आपल्या रेक्लमेशन ब्युरो किंवा रेक्लमेशन सर्व्हिस चीफच्या पदाचा राजीनामा दिला. तरीही डॅम हा होणारच होता. कसा? तर 1927 साली पुन्हा एकदा अभूतपूर्व पूर आला, त्यात खूप विध्वंस झाला. त्यामुळे पुन्हा कॅलिफोर्निया आणि या नदीच्या आसपासच्या राज्यातील सिनेटर्सनी कंबर कसली आणि ठरवलं की नाही, आता काही झालं तरी हा डॅम बांधायचाच. पण त्याला ग्रॅव्हिटी डॅम हेच फायनल केल्यानंतर अजून एक नकटीच्या लग्नाला 1760 विग्रह म्हणतो ना, तसं झालं. मार्च 1928ला अचानक लॉस एंजल्सला पाणी पुरवठा करणाऱ्या सेंट फ्रान्सिस धरण हे अचानक तुटलं. मध्यरात्री तुटलं आणि त्यामुळे काय विनाश झाला? अहो, 5 मिनिटात त्या धरणातून 120 फूट उंच लाट तयार झाली आणि त्या लाटेमुळे गावच्या गावं उद्ध्वस्त झाली. शिवाय 600 लोक मेलेत. आणि हे सगळं कशामुळे झालं? तर हा डॅम फुटल्यामुळे. बरं, हा डॅम होता ग्रॅव्हिटी आर्च डॅम, म्हणजे Hoover Dam सारखाच. मग लोकांच्या मनात प्रश्न आला की हुवर डॅमही असाच जर फुटला तर? पण नंतर समितीने जेव्हा अभ्यास केला तेव्हा कळलं की हा सेंट फ्रान्सिस डॅम हा ठिसूळ आणि जिथे छिद्र होती अशा जमिनीवर होता. त्यातनं पाणी झिरपत गेलं आणि नंतर हा डॅम फुटला. तर अशी काही परिस्थिती हुवर डॅममध्ये होणार नाही आणि त्याचं डिझाईन पक्क्या जमिनीवर करायचं आहे हे ठरवून डॅमला मंजुरी मिळाली आणि त्याप्रमाणे 1931ला टेंडर अमेरिकन सरकारने बाहेर काढलं. आता या डॅमची निर्मिती कशी झाली हे आपण पुढल्या भागात बघूया. तर मंडळी, बघायला विसरू नका आमचा लोकप्रिय चॅनेल गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या. पुढल्या भागात घेऊन येतोय हुवर डॅमची पुढची कहाणी.